maharashtraतील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
विहीरगाव बरड्याकडे जाणाऱ्या डांबरीकरणाच्या रस्त्याचं बांधकाम निकृष्ट दर्जाचं, चौकशी करून योग्य काम करण्याची स्थानिकांची मागणी. arjuni morgaon तालुक्यातील विहीरगाव बरड्या बस स्थानकापासून ते विहीरगाव बरड्या गावाकडे जाणाऱ्या रस्त्याच्या डांबरीकरणाचं काम करण्यात आलंय. मात्र हे डांबरीकरणाचं काम पूर्णपणे निकृष्ट दर्जाचं करण्यात आलं असल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. रस्त्याच्या निकृष्ट कामाची चौकशी करून संबंधित ठेकेदारावर कारवाई करा व रस्त्याचं चांगले डांबरीकरण करा, अशी मागणी विहीरगाव बरड्या येथील स्थानिक नागरिकांनी वरिष्ठांकडे केली आहे. या प्रकारासंदर्भातली सविस्तर माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी साहिल रामटेके यांच्याकडून.
तर मी साहिल रामटेके, News15 मराठी प्रतिनिधी. आपण सध्या arjuni morgaon जो तालुका आहे त्या तालुक्यातील आपण एका छोट्याशा गावात आहोत. ह्या गावाचं नाव आहे विहीरगाव बरड्या. ह्या गावामध्ये डांबरीकरणाचे काम करण्यात आलेले आहे. हे काम किती दिवसापासून करण्यात आलेले आहे?
जवळपास 15 एक महिना होऊन राहिला.
15 ते 1 महिना, म्हणजे 15 ते 1 महिन्यादरम्यान हा काम चालू करण्यात आलेला आहे. आणि आपण सध्या त्याच डांबरीकरणावर आता आम्ही सध्या उभे आहोत. इथं परिस्थिती अशी आहे की जो डांबरीकरण जो करण्यात आलेला आहे विहीरगाव बरड्या ह्या गावामध्ये जवळपास 400-450 मीटरपर्यंतचा हा बांधकाम करण्यात आलेला आहे. मात्र कुठेतरी जे संबंधित जे ठेकेदार आहेत, संबंधित इंजिनियर आहेत, यांनी ह्या कामाकडे कुठेतरी दुर्लक्ष केलेले आहेत आणि जसं काम परफेक्टली व्हायला पाहिजे तसं काम अजूनपर्यंत झालेलं नाही आहे. आणि त्या संदर्भात नेमका जे आपल्यासोबत आता बरेच नागरिक आहेत, आपण आता त्यांच्याशी बोलणार आहोत की नेमका हा जो काम करण्यात आलेला आहे, ह्या काम केल्याच्या नंतर नेमकं नागरिकांना काय अडचणी निर्माण येत आहेत आणि नेमके ते काय सांगणार आहेत, आपण हा त्या संदर्भात आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. तर भाऊ, काय नाव आहे तुमचं?
माझे अतुल सिद्धार्थ बडोले, मी या गावचे उपसरपंच आहे.
अभिषेक. तर आपल्यासोबत ह्या गावचे उपसरपंच साहेब आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत की जो हा रोडाचा बांधकाम झालेला आहे, हा बांधकाम कुठंतरी निकृष्ट दर्जाचा झालेला आहे. कुठंतरी आपण रहदारी करत असताना बऱ्याच नागरिकांना किंवा दुचाकीस्वारांना अडचण निर्माण होत आहे. भाऊ, काय सांगाल, आता हा जो बांधकाम आहे ह्या बांधकामामध्ये तुम्हाला काय वाटते, काय अडचण निर्माण होत आहे?
अडचण निर्माण होत आहे साहेब. हा पहिला थर निर्माण केलेला आहे यांनी, म्हणजे 40 mmचा हा पहिला थर आहे.
अच्छा
हा पहिला थर नंतर दुसरा कोट म्हणजे चुरीचा बगरवत आहेत आणि इंजिनियर साहेब म्हणत आहे का हा फायनल झाला.
अच्छा
आणि हा जसा दिवसेंदिवस उरकडत आहे, म्हणजे हा 2 महिने होऊन सुद्धा, म्हणजे 2 महिने व्हायले आहेत तरी पण हा उरकडत आहे. तरी हा म्हणून हा शासनाला एवढाच सांगायचा आहे का एस्टिमेट जरी का नसेल तरी आम्हाला थोडंसं ह्या रोडवरती कार्पेट करून द्यावा, कार्पेट अंतरून द्यावा, जेणेकरून या इथं ह्या रोडच्या उरकडलेल्या ह्याच्यामधून जीवितहानी होणार नाही एवढंच सांगायचं आहे.
आता जर तुम्ही ह्या रस्त्याने रोज ये जा करत असता, ठीक आहे, कुठेतरी त्या मध्यस्थी भागामध्ये कुठेतरी रस्ता खूप जास्त उखडलेला आहे आणि जे दगड वगैरे म्हणतो आपण ते कुठेतरी रस्त्याच्या जिकडे तिकडे पडलेले आहेत, कुठेतरी आपली गाडी स्लिप होऊ शकते, त्यामुळे कुठेतरी जीवितहानी म्हणजे कदाचित होण्याची शक्यता नाकारता येत नाही, हे तुम्हाला माहीत आहे.
हो हो हो, स्लिप होऊ शकते, होण्याचा शक्यता करते. हो,
तर काय सांगाल, कुठेतरी हे संबंधित ठेकेदार आहेत त्यांनी कुठेतरी ह्याकडे दुर्लक्ष केलं असेल, मला काय सांगणार आहात?
ते म्हणत आहेत की ह्याचा एस्टिमेट एवढाच झालेला होता, याच्यावरती कार्पेट वगैरे होता 40 mmचा पहिला तर, आणि दुसरा आहे चुरी वगैरे अंतरला आणि तो फायनल झाला असून याच्यावरती कार्पेट वगैरे एस्टिमेट नाही असं सांगितलं.
काय झालं रोड आले? फायनल आहे म्हणतो. तर आपण आता ह्या गावचे उपसरपंच साहेब आपण यांच्याशी बोललेलो आहोत. आता आपल्यासोबत अजून बरेच नागरिक आपल्यासोबत आहेत. काकाजी, काय नाव आहे तुमचं?
डॉक्टर सुरेश वालदे.
डॉक्टर सुरेश वालदे. डॉक्टर साहेब, काय सांगणार आहात, हा जो रस्ता आहे, रस्त्याचं बांधकाम व्यवस्थित झालेलं नाही आहे आणि जसा बांधकाम पाहिजे आहे ह्या रस्त्याचा, जो परफेक्टली बांधकाम असतो तसा झालेला नाही, काय सांगणार आहात तुम्ही?
नाही नाही, काही नाही, असे रस्ते राहत नाही.
News15 Marathi.
आम्ही रोड पाहिलो, आमचं साईटला जे हायवे आहे वीरगाव बरड्या साकोली मार्गापासून ते अर्जुनी मोरगावपर्यंत एक हायवे एकदम चांगला हायवे आहे आणि हे एकदम खराब हायवे. इथं काही ते ते बराबर टाकत नाही, काही नाही, इकडे उघडलेलं आहे. असे रोड राहतात का सांगा तुम्ही?
काय सांगाल तुम्ही आता ह्या रस्त्याने प्रवास करता?
नाही नाही, प्रवास आम्ही आधी करत होतो, चांगला होता आधीचा रोड. आता आम्ही प्रवास नाही करू शकत गाडीनं, कारण का पूर्ण भीती वाटते.
का बरं भीती वाटते?
इकडे चुरी टाकला, इकडे चुरी टाकला, इकडे गाडी घसरू शकते. म्हणजे ह्या रोडांना काय प्रवास करू शकते का माणूस? एखादा घसरला तर कोणी सरकार नाही भरून देणार ना.
शालेय विद्यार्थी मला वाटतं ये जा करत असतात.
शालेय विद्यार्थी विचार करतात, तुमचं ते तुमचे काय म्हणतात हे तुमचे सायकलीन जातात. हे आता चुरी आहे, पूर्ण रोडावर चुरी आहे, बारीक बारीक चुरी आहे. गाडी किंवा सायकल कुठूनही घसरू शकते. तर त्याच्यानं मुलंही पडू शकतात किंवा मोठे माणसंही पडू शकतात, गाडीवालेही पडू शकतात. आणि आमचा गाव आहे खेड्यातला, आम्हाला बोनगावशिवाय उपाय नाही. 2-4 किलोमीटर भाजीपाला हे ते म्हणजे मीठ मिरची घ्यायला जावं लागते बोनगाव देवीला. आमचा एकदम खेड्यातला गाव आहे, जंगलातला. तर त्याच्यामुळे काहीतरी करावं लागते ना, त्याच्यामुळे काही पडू शकते इथून.
अच्छा, तर धन्यवाद. अजून बरेच अजून आपल्यासोबत ह्या गावचे सुजाण नागरिक आणि बरेच लोक आहेत. काकू, कुठून आले तुम्ही? या इकडे, या साईडला या इकडे.
बोला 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 ना, जसा येते तसा बोला.
बोला.
तुम्ही कुठून आले? हे तुमच्याकडे सामान आहे. कुठून आले तुम्ही आता?
बोनगाववरून येत आहे मी.
बोनगावरून आले. बाजार होता का?
बाजार नाही आहे आमच्या गावात. बोनगावला रोजही नेहमी गुजरी भरते, मंगळवारी बाजार भरते हप्त्याचा.
अच्छा अच्छा अच्छा.
आपण तिथून रोज जाणं येणं करतो ह्या रोडानं.
तर हा
काही पायी जातो आणि सायकलने जातो.
आता तुम्ही आले ह्या रस्त्यानं, तर काय वाटते, रस्त्याचं बांधकाम आहे तो काम व्यवस्थित झाला असेल की व्यवस्थित झाला नसेल, काय सांगणार आता?
हो. आता जे ज्याला ठेका आहे इंजिनियरला किंवा जो ठेकेदार आहे तो ठेकेदार म्हणते की का बांधकाम झालेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तर आता आम्हाला योग्य वाटत आहे की नाही आहे वाटत, आता आम्हालाच परीक्षा करावं लागेल, नाही का?
अच्छा. हम्म.
तर आम्हाला योग्य दिसत नाही आहे, तर आम्हाला कंप्लेंट त्या ठेकेदारापर्यंत न्यावं लागेल.
हम्म.
ठेकेदाराने किंवा इंजिनियरला पैसे दिले असेल किंवा म्हणून अपुरं काम असेल, नाही का?
अच्छा.
त्याच्यासाठी ठेकेदार म्हणते की काम पूर्ण झालेलं आहे. असा का लक्षात आलं आहे.
आणि इथं थातूर मातूर काम कुठेतरी केल्याचे तुमच्या लक्षात आलं आहे. अच्छा, म्हणजे कुठेतरी झालेलं बांधकाम जो आहे कुठेतरी दगडे निघत आहे, त्याच्या दगडाच्या खाली कुठेतरी माती आहे,
आहे हो,
बर का
तर म्हणजे कुठेतरी योग्य बांधकाम झालेलं नाही.
नाही आहे, योग्य वाटत नाही आहे आम्हाला.
साईड
धन्यवाद मावशी.
कोणाची यायची का?
तुम्ही काय सांगणार आहे?
मला एकच मी निजत जनबंधू विहीरगाव बरड्यातला एक नागरिक आहोत.
तो कामच बरोबर नसेल. चांगला आहे.
मला एकच म्हणायचं आहे की हा जो
याची किती टक्के पर्सेंटेज नाही भेटला याची ग्रामपंचायत वाल्याले?
उपसरपंच साहेब माझ्यासोबत होते तेव्हा आम्ही फोन करून विचारलो तर ते म्हणत आहेत की हा फायनल काम झालेला आहे. आमच्या निदर्शनात असा आला आहे की तिथं नाही का थोडा थोडा डांबरिंग
ग्रामपंचायत वाल्याला भेटला का नाही भेटला पर्सेंटेज?
नाही आहे, PW कामच नाही भेटत असं
डांबरिंग मारत होते आणि आईल याच्यावर चुलीचा सर्रा मारत होते.
नाही भेटे म्हणून उद्या तक्रार येईल, नाल्याच्या पर्सेंटेज भेटते म्हणून उद्या उद्या तक्रार नाही.
आम्ही त्यांना रोखण्याचा प्रयत्न
आम्हाला कॅमेरा चालू आहे ना,
नाही आहे.
केला, त्यांना ते म्हणत आहेत का फायनल काम आहे.
अरे काल केला ना, काल कामच बंद अरे हा राई, हा कामच बंद केला काल, नाही पाहिजे म्हणून.
आता मला सांगा, इथून रोज येणारा हा मेन हायवे आहे, मेन रोड आहे आपल्या गावातला.
हा नाही पाहिजे म्हणला. हा नाल्याचा बांधकाम कोणता असा सुरळीत झाला, त्याच्या पर्सेंटेज भेटला आहे ग्रामपंचायतले,
तर तिथं बोनगावसाठी कोणी रात्री येऊ शकते, कोणी अपरात्री येऊ शकतात लोक. पण त्यांना म्हणायचं असं आहे की ते जर गाडीला घसरलाय तर कोण जबाबदार कोण राहणार?
ठेकेदाराला भेटलाय म्हणून तो अडवण्यात नाही आला. हा इथून पर्सेंटेज नाही भेटला म्हणून अडवण्यात आला.
ते जखमी होऊ शकतात, कोणाचे पाय मोडू शकते, कोणाचे हात मोडू शकते, म्हणजे जीवितहानी होऊ शकते.
हा दिला आणखी गोष्ट आहे.
हा, त्याच्यामुळे आम्हाला शासनाला किंवा कोणी पदाधिकारी असेल त्यांना एकच म्हणायचं आहे की तुम्ही थोडासा काहीतरी करा आणि थोडंसं आम्हाला बांधकाम क्लिअर करून द्या, बस एवढीच विनंती आहे.
म्हणजे व्यवस्थित बांधकाम झालं पाहिजे.
हा, मला वाटतं की ते काहीतरी घोळ आहे असं वाटत आहे. कार्पेट वगैरे करून द्या, थोडंसं चिकन वगैरे झाला पाहिजे.
तर ह्या संदर्भात जो इंजिनियर आहे या संदर्भात तुम्ही नागरिकांनी म्हणा, तुमच्या गावचे जे स्थानिक आहेत, ठीक आहे, सुजन नागरिक, तर काहीतरी पुढाकार घेत तुम्ही त्यांच्याशी बोलले असेल, काय सांगितलं त्यांनी?
हो हो, हा, त्यांनी सांगितलं सर, उपसरपंच साहेबांनी डायरेक्ट फोन केला त्यांना, मी स्वतः पण होतो, इंजिनियरला फोन केला, दुबारे इंजिनियर दुबारे साहेबांना फोन केला. ते म्हणत आहेत की हा काम असाच झाला, फायनल झाला.
अच्छा,
हा, आणि त्यांचे जे मजूर वगैरे होते त्यांनी म्हटलं आम्हाला की आम्ही त्यांना विचारलं की हा फायनल कसा आहे, तर साहेबांनी जो म्हणला तो आम्ही करत आहोत म्हणला, तुम्ही साहेबांनाच विचारा.
इंजिनियर दुबारी आहे.
हा, दुबारी इंजिनियर आहेत आणि त्यांना हा निकृष्ट दर्जाचा काम केला आहे. तिथं मग अशी हाताने सुद्धा, आपण हाताने सुद्धा काढलं तर एकही डांबर दिसला नाही, पूर्ण गोटे गोटे दगड दगड निघाले. म्हणजे याचा अर्थ असा आहे का निकृष्ट दर्जाचा बांधकाम आहे. बस याच्याशिवाय आपल्याला फक्त एकच आहे शासनाला म्हणणे.
साहेबराव काम आहे,
तर थोडा कार्पेट करून क्लिअर करून द्या, बस एवढी विनंती.
कोणाच्या निधून काम आहे?
तर तुम्ही बघितले असाल, नागरिकांच्या बऱ्याच समस्या आहेत. आपण सध्या आता अर्जुनी मोरगाव तालुक्यातील विहीरगाव बर्डे ह्या गावात होतो आणि ह्या गावात असताना हा जो डांबरीकरणचा रस्ता जो बनलेला आहे हा कुठंतरी निकृष्ट दर्जाचा बनलेला आहे. आपण महिला वर्गाशी आणि बरेच नागरिक आपल्यासोबत होते, आपल्यासोबत सरपंच साहेब होते, त्यांच्याशी बोललो आहोत. त्यांनी सांगितलं आहे की हा जो रस्त्याचा बांधकाम आहे कुठंतरी 100% निकृष्ट दर्जा झाला आहे आणि जे इंजिनियर आहेत त्यांनी कुठेतरी चुकीच्या पद्धतीचे काम करून कुठेतरी नागरिकांच्या जीवाशी त्याचा खेळ करतायत. त्यामुळे नागरिकांची अशी मागणी आहे की कुठेतरी हा जो रस्ता आहे ह्या रस्त्याची कुठेतरी दुरुस्ती करून पुन्हा हा रस्त्याचं बांधकाम योग्य प्रकारे चालू करावा. News15 मराठीसाठी साहिल रामटेके, अर्जुनी मोरगाव, Gondia.